विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी विठ्ठल. एवढी ताकद परमार्थामध्ये मायबापांनो, म्हणून लक्षात ठेवा. मी जाता जाता का म्हणतोय, कारण पोरीचा बाप म्हणतोय की मला निर्व्यसनी जावाई पाहिजे. निर्व्यसनी जावाई निर्माण करणारी फॅक्टरी ना टाटाला निर्माण करता आली ना अंबानीला निर्माण करता आली. आपण वारकरी संप्रदायामध्ये तोंडी तंबाखूची नळी, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, स्नान संध्या बुडविली, पुढे भांग उडविली, भांग भुरका हे साधन, पचनी पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैसा पांडुरंग. धडधडीत विज्ञान सांगणारा आपला संप्रदाय. म्हणून पोरांनो लक्षात ठेवा, जे लग्नाला आलेले आहेत आणि ज्यांचे लग्न व्हायनात त्यांनी अगोदर फेसबुक तपासून बघा, त्याच्यावर कोणत्या रील्स टाकल्या. जो वाढताना, वारीत चालताना, भजन करताना रील्स टाकील त्याला स्थळ चालून येईल, लक्षात ठेवा, कारण तो <laughs> व्यसनमुक्त असतो. ते म्हणतात महाराज तू आमच्यावरच का तुटून पडला? कारण आमच्या गावात प्रसंग घडला, पोराचं लग्न जमत नव्हतं, कसं तरी लग्न जमलं. ते दुधाचा व्यवसाय करत होतं, 6.5 फूट उंच होतं. एक दिवस त्याच्या काय मनात आलं, म्हशी खाली जाऊनच झोपलं ते. बरं नेमकं झोपलं तर झोपलं, उलटं झोपलं, याचे पाय गेले म्हशीच्या तोंडाकडं आणि तोंड नको तिथं आलं. वरून पऊ पडायला आणि व्हिडिओ काढायला एकच झालं. आणि तोच व्हिडिओ त्यानं अपलोड केला, एवढा व्हायरल झाला, एवढ्या लाईक्स आल्या, एवढ्या कमेंट्स आल्या की सासरवाडीपर्यंत गेल्या. जमल्यालं लग्न मोडलं, कारण एवढा बावळट जावाई कोणालाच नको आहे. म्हणून ज्यांना वाटतं त्यांनी हजारात, आता पोरीचा बाप शेजाऱ्याला विचारेना, अगोदर तुमचा अकाउंट शोधून काढतो तो, आणि त्या अकाउंटवर कळतं की पोरगा बावचळलेला आहे का माणसातला आहे. म्हणून माणसातल्या रील्स टाका, आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि छंद लावून घ्या. छंद कोणता लावून घ्या, कारण पैशानं समाधान मिळतं हा भ्रम आहे. जसं त्या हरिणाला परताना मृगजळ दिसतं ना, पाण्यासारखं वाटतं, म्हणून पैशात समाधान वाटतं, पण ते असत नाही. आणि असं जर समाधान असतं तर सगळे श्रीमंत आनंदी झाले असते, 250-300 वर्ष जगले असते. पण ते आपल्या अगोदर चालले, आपल्या अगोदर चालले, लक्षात ठेवा. 90, 95, 92 वर्षाचा वारकरी वारीत चालतो अखंडपणे पाण्या पावसात, त्याला काहीही होत नाही. आणि साहेब AC रूममध्ये बसलेला असतो, पण बाहेर पाऊस पडायला लागला की याला आतमध्ये सर्दी होते.
म्हणून आईबापाच्या कृपेनं आणि देवाच्या आशीर्वादानं आपल्याला सगळं मिळालंय. हे कमीत कमी 7 दिवस तरी आपल्याला त्याच्या चरणी वाहता आलं पाहिजे, एवढा संकल्प आजच्या दिवशी करा, तरच या कीर्तनाचं सार्थक आहे. म्हणून तुकोबाराय पहिल्या चरणात सांगतात,
पाईक तो जाना पाईकाचा भाव, पाईक तो जाना पाईकाचा भाव,
तो जाना पाईक तो भाव, पाईक तो जाना पाईक तो भाव,
पाईक तो जाना पाईकाचा भाव, पाईक तो जाना पाईकाचा भाव,
पाईक तो जाना पाईक तो भाव, पाईक तो जाना पाईक तो भाव.
लगबग ठाव चोर वाटा, लगबग ठाव चोर वाटा, आपण राखोनी ठावी आपणी, आपण राखोनी ठाविक आपणी.
लगबग ठाव चोर वाटा, लगबग ठाव चोर वाटा,
आपण राखोनी ठाविक
ठाकावे अनेक,
आपण राखोनी ठाईक अनेक.
तुकोबाराय पहिल्या चरणातच सांगते की पाईक व्हायचं असेल तर अगोदर पाईकीचा भाव कळला पाहिजे. मग मनामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की महाराज पाईक कोणाला म्हणावं? मी 11वी 12वीला शिकवणारा गुरुजी आहे, लक्षात ठेवा. तुमच्या वंशाचे टेंभे जेवढे तुम्हाला कळले नाही तेवढे मला कळले. मी एकाला म्हणलो पाईक याने की अरे, ते म्हणला मार्क देणार का? म्हणलं देऊन टाकले. आपल्या काय बापात जाते, 20 पैकी 20 द्यायचे, फक्त 21 देण्याचं टाळायचं, नाही तर आपण येरवाड्यात आणि पोरग बोर्डात. फक्त 20 पैकी 20 द्यायचे. बोलो पाईक म्हणजे काय गड्या? ते म्हणला जो मायबापाचे पाय इकून येतो, जो मायबापाचे पाय इकून येतो त्याला पाईक म्हणा. म्हणलं तुला मायबापाची एवढी ॲलर्जी का? ते म्हणलं माझा बाप म्हणला 10वी झाल्यावर मी तुला बुलट घेऊन देतो, म्हणजे आता 12वी होत आली तरी बी द्यायना.
म्हणजे याच्यात दोषी कोण आहे? पोरगा दोषी आहे का बाप दोषी आहे? बाप दोषी असतो. अवकात नसताना आणि पात्रता नसताना स्वप्न दाखवणं. शहाजी राजानं शिवाजी महाराजांना फक्त काय दिलं तर जरी पटका दिला आणि राजमुद्रा दिली आणि सांगितलं, बाळराजे, जे स्वप्न आम्ही सत्यात उतरू शकलो नाही तो आमचा चिरंजीव म्हणून तुम्हाला उतरायचं आहे. राजाच्या हातामध्ये शस्त्र नाही, अस्त्र नाही, तरी सुद्धा महाराजानं लढाया जिंकल्या. त्यांनी पत्र लिहिलं नाही, आबासाहेब तुम्ही एकच प्लॉट घेतला आणि त्याच्यावर माडी कोणी चढवायची. बाप तलाठी आहे पोराचा. पोरग म्हणतंय आमच्या बापाला काही जमलं नाही. म्हणलं काय झालं? ते मला नुसता प्लॉटच घेऊन ठेवलाय, त्याच्यावर काही बांधायचं का नाही? आपण आपले पोरं अधू बनवले. शेतकऱ्याला विचारा, मोसंबीची शेती असेल तर त्या मोसंबीला पीक कधी येतं? 2 महिने पाणी टाळावं लागतं, त्याच्याशिवाय त्याला फुलोरा लागत नाही. तसं आपल्या वंशाच्या देवाला ताण द्यायला शिका. हा वेडपटपणा आणि बावळटपणा सोडा. आम्हाला जे मिळालं नाही ते आम्ही आमच्या पोराला देऊ. झाडाला जास्त पाणी घाला तर जास्त पाणी घातल्यानं त्याचे मुळं सडतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग पाईक कुणाला म्हणावं? तुका म्हणे नये स्वामी उणेपण, पाईक जतन करीत आसी. तुकोबाराय म्हणतात पाईक कुणाला म्हणावं? जो आपल्या स्वामीला उणेपण येऊ देत नाही त्याला पाईक म्हणावं. वारकरी आपला स्वामी कुणाला मानतो? ज्ञानोबा तुकोबांना मानतो. मग मला वारकऱ्यांना विचारणं आहे की ज्ञानोबा माऊलीनं तुकाराम महाराजांना गायछाप खाल्ली असेल का सूर्यछाप? व्रत राखू एकादशी, व्रत राखो एकादशी, अरे करो अन्न को त्याग, भांग तंबाखून तजे कहे कबीरा अभाग. ते म्हणतात बाबा आमच्याच माग तू का लागला? लक्षात ठेवा, कारण वारकऱ्यासारखा सज्जन माणूस आता राहिला नाही. घरी गेल्यावर नातवाला विचारा, त्याला पांडुरंगाचा फोटो दाखवा आणि आजोबाचा फोटो दाखवा आणि विचारा त्या पोराला, या दोन देवापैकी तुला कोण आवडतो? तो नातू पांडुरंगाचा फोटो फेकून देतो आणि आजोबाचा फोटो आपल्या छातीला कवटाळतो. ज्या नातवाला पांडुरंगापेक्षा आपला आजा प्रिय आहे तो जगला पाहिजे का नाही जगला पाहिजे? मायबापानं तरण्याबाण पोरांना सांगणं आहे, ज्या शिवाजी महाराजांना तुम्ही तुमच्या गावात विराजमान केलंय त्या शिवाजी महाराजानं देशी पेली असेल का विदेशी, जरा विचारा.
नाही तर आपला वाघ ओव्हरटेक केलंय वाघानं, काय पाहतोस रागानं. आणि आपला वाघ 38 किलोचा. पीक जोमात आलं म्हणून बापानं बुलट घेऊन दिली, बुलट घेऊन दिली. वारं आलं की हा बुलटला धरून बसतो. बुलट उडून जाऊ म्हणून नव्हे, वाघ उडून जाऊ नये म्हणून. आपला वाघ डरकाळी फोडायला गेला की पिचकारी पडते, कारण आपला वाघ गोवान मावा हाणायला लागलाय. वाघ हसायला लागला की कळतच नाही माणसाचा बच्चा आहे का मगरीचा बच्चा आहे. 24 कॅरेटचं सोनं लाजायला लागलंय त्याचे दात पाहून की हे ओरिजिनल आहेत का आपण ओरिजिनल आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर हातामध्ये शिवाजी महाराजाचे गंडे बांधत असताल तर हजारदा विचार करायचा, अरे आपण शिवाजी महाराजाचे ब्रँड अँबॅसिडर आहेत, आपण तुकाराम महाराजाचे ब्रँड अँबॅसिडर आहेत. जर मी स्वतःला वारकरी मानून घेत असेल तर मी वागायचं कसं आणि बोलायचं कसं याचा हजारदा विचार केला पाहिजे. कारण कोणी मुंबाजी येणार नाहीये तुकाराम महाराजाचं चरित्र उद्ध्वस्त करायला, कोणी अफजल खान येणार नाहीये शिवाजी महाराजाचं चरित्र उद्ध्वस्त करायला. आम्ही चालतो कसं आणि बोलतो कसं यावर ते अवलंबून असतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, पाईक तो जाणे पायकीचा भाव. बाळराजे, पाईक झाल्याशिवाय मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कळणार नाही. अनेक लोक म्हणतात तुकाराम महाराजांचा आणि शिवाजी महाराजाचा काय संबंध आला? भजनी पै विक्षेपतेची पै मरण न वजावा क्षण एक वाया. तुकाराम महाराजाच्या भजनामध्ये विक्षेप येतोय. विक्षेप कोण आणतोय? उच्छेद हागे मांडला रोकडे विठ्ठला परचक्रा. परचक्रानं उच्छेद मांडलेला आहे. भीत नाही आता आपुलिया मरणा, दुःखी होता जनान देखवे डोळा. म्हणूनच त्या 12 मावळातून तानाजी येसाजी सूर्याजी तयार झाले. एखादा तानाजी धुळ्यातून का नाही गेला? एखादा बाजी जळगाव मधून का नाही गेला? का त्या 12 मावळातला पोरगाच म्हणायचा मेलो तरी बेहतर, पण लाखोचा पोशिंदा वाचला पाहिजे. कारण तुकोबारायानं तिथला झोपलेला माणूस जागा केला, जागता उठता केला आणि उठणाऱ्याच्या हातात दांडकं दिलं आणि सांगितलं, मऊ मेना होणी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. म्हणून हे तानाजी येसाजी तयार झाले. तो औरंगजेब म्हणायचा, या खुदा ये सिवा को पोलाद दिल आदमी कहां से मिल जाते हैं? हमने धन दौलत देनी चाहिए, हमने वतन देना चाहा, लेकिन सिवा के आदमी बिकने के लिए तयार नहीं है. तानाजीला आमिष दाखवावं, तानाजीनं म्हणावं सोने रुपये आम्हा मृतिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. तुकाराम महाराजाच्या विचारातून तयार झाले होते.
आणि त्या बाळराजानं रायरेश्वरावरती जावं. असेल हिम्मत लढणारांची आणि सुळावर चढणारांची, हेरो भाई आणि दड्या छातीवरती जुलूम रगडीत जाणारांची, त्याने यावे त्याने यावे. भीती नामा सुलतानांची, खैरनाता दुष्टजनांची, जगणे मरणे एकची आता, अन्यायाचा फोडू माता. असेल हिम्मत लढणारांची आणि सुळावर चढणारांची. कोणी म्हणावं? 16 वर्षाच्या भोसल्याच्या पोरानं आणि त्याच्या मित्रानं म्हणावं. किती होते? फक्त 7. 16 वर्षाचं पोरग, त्याच्या आईनं सांगितलं हे मोक्याचं आहे, आणि आपली मम्मी सांगते हे सगळं धोक्याचं आहे. मम्मी, शिवाजी महाराज आपल्या आईला मम्मी म्हणायचे का मॉम? माऊली मम्मी म्हणायचे का मॉम? Mom mummy. आपल्या पोरांना सवय लागली दोन्ही पर्यायामधलं एक निवडा, पण हे दोन्ही पर्याय खोटे आहेत. शिवाजी महाराज कुणा कुणाला व्हायचंय? हात वरती करा बरं. अरे एकटंच निघालंय ते, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. बाकी सगळे अफजल खान होणार आहेत, फाजल खान होणार आहेत, कुस्तुमे खान, रुस्तुमे खान, उचले खान, तुसले खान. आपल्याला सवय लागली नाही. नाही ग वत्सला, 2 तास महाराजाला गुत्त दिलंय, पांडुरंगाचं नाव घ्या म्हणलं तर कोणी घेणार नाही. 2 तास घ्यायचं नाही. आणि ते मेल्यावर मात्र म्हणायचं राम नाम म्हणा, राम नाम म्हणा, देवाचं नाव घ्या, त्याचा जीवच जाईना. ज्यांना आयुष्यभर गावात एकही तुळस उगू दिली नाही ते मेल्यावर त्याच्या तोंडात तुळशीचं पान घाला म्हणतात. बेसरामाचं घाला, बेसरामाचं. देव मेला नाही, लक्षात ठेवा, देव मेला नाही, तो फक्त अंत पाहतो. कुणाचा? त्याच्या आत्याच्या पोरांचा. 100 अपराध पूर्ण झाले की चालता चालता माणूस आडवा पडतो. म्हणून एवढेही स्वैराचारी होऊ नका की ज्यांना आपल्या धर्माला लांछन लागेल. म्हणून लक्षात ठेवा, जर आपण स्वतःला पाईक म्हणून घेत असू तर आपण आपल्या स्वामीला उणे पण येऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. शिवाजी महाराज रायरेश्वरावर गेले, शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर त्यांना कळालं, अरे गड घ्यायचे असतील, स्वराज्य निर्माण करायचं असेल तर पैसा नाही, अडका नाही, धन नाही, दौलत नाही, करावं काय? दुःखी अंतकरणानं त्यांनी देहूला यावं, आपल्या सद्गुरू पुढं मस्तक ठेवावं आणि आपलं घराणं मांडावं आणि तुकोबारायानं त्यांना उठतं करावं आणि सांगावं ते दुसऱ्या चरणात.
आपणा.